ताबडतोब डॉक्टर कडे जाऊन अपॉइंटमेंट घेऊन उपचार करावा धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर रणजित सिंग नाईक निंबाळकर यांची टीका मोहिते यांना दृष्टीबाधा झालेली असेल देशातील सर्वाधिक कामे मतदारसंघामधला हा मतदारसंघ आहे ज्या लोकांना विकास दिसत नाही अशा लोकांवर सर्वार्थाने उपचार करायला पाहिजेत आणि त्यांनी ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन अपॉइंटमेंट घेऊन उपचार करावा सर्वाधिक विकास झालेल्या विकास दिसत नसेल तर दृष्टी चेक करून घ्यावी स्थिरीकरण नावाची योजना गुंडाळली हे केवळ कागद नाचवत आहेत अशी टीका रणजित सिंग नाईक निंबाळकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर टीका केली आहे त्यांनी कोणत्याच प्रकारे लोकसभेचा विकास न केल्यामुळे आम्हाला जनतेसाठी या ठिकाणी निवडणुकीत उभार उतरावं हो लागलेलं ला आहे मला वाटते त्यांच्या दृष्टीबाधा झालेली असेल देशातल्या सर्वाधिक कामं झालेल्या काही मतदारसंघामधला हा मतदारसंघ आहे आणि ज्या लोकांना विकास दिसत नाही अशा लोकांनाच्यावर सर्वार्थाने उपचार करायला पाहिजे आणि त्यांनी आपले डॉक्टरकडं जाऊन ताबडतोब अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे सर्वाधिक विकास झालेला आहे मतदारसंघामध्ये यांना विकास दिसत नसेल तर त्यांनी आपापल्या आप दृष्टी चेक करतो कृष्ण भीमा स्थिरीकरण या मा जे आपण सांगितलं त्याचं फ्लड डायव्हर्शन अशा प्रकारे नामकरण करून विजयदादांचं जे कामाचं श्रेय तुम्ही घेण्याचा के प्रयत्न केला अशा एक प्रकारचा त्यांनी आरोप केला होता कृष्णा भीमा स्थिरीकरण नावाची योजना ही बसनात गुंडाळलेली आहे हे के केवळ कागद न आहेत यांना त्यातलं काही काळीचे अकल नाही आणि अशा याच्यामध्ये या लोकांना नुसतं नकाशात दाखवून लोकांना गेले स पन्नास वर्ष यांनी खेळवलेलं आहे मला आपल्याला सांगायचं आहे की जे उमेदवार आहेत त्यांना ना टी एम सी कळत ना पाणी कळत पाणी येणार कुठं कळत अतिशय नॉलेजचा अभाव असणार ही मंडळी केवळ गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या जीवावर दादागिरीच्या जीवावर मतदारांना दबाव आणणारी मंडळी हे पाण्याच्या विषयावर काय बोलणार आहे सर्व अर्थाने सिंचन प्रकल्प या मतदारसंघामध्ये पूर्ण झालेले आहेत आणि कृष्णा फ्ल डायव्हर्शन हा प्रकल्प जो आप खोरे, खोरे जी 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 की आपल्याला या खोऱ्या एका खोऱ्यातून पाणी दुसऱ्या खोऱ्यात वळवणं शक्य नसल्यामुळं केवळ पुराचे पाणी वळवण्यासाठी राज्य सरकारने त्याला परवानगी दिलेली आहे आणि यांचा ज्ञान आणि यांची जी उच्ची आहे ती यावरून दिसते की आमच्यापैकी कुणालाही त्या बैठकीचं निमंत्रण सुद्धा राज्य सरकारने दिलं नव्हतं केवळ हे स्वतःचा आक्की मिळवण्यासाठी या भर मोठी मोठी नावं घेतात यातली शून्य असणारी मंडळी ती